सगळे पायाजवळ आहेत संतांच्या. म्हणून महात्मा येतो हे सर्व घेऊन एकदाच दारात. म्हणून महाराजांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने म्हणून आपलं गाव खूप पुण्यवान आहे की महात्म्यासारखा सहमहात्मा सुदुर्लभ हा आपल्याला लाभलेला महात्मा आहे. आणि असे महात्मे यावं एखाद्या कीर्तनात एखादे दोन तास अडीच तास आपण देवाला देऊ शकत नाही. उभं आयुष्य परमेश्वराला लावणारा असल कोण? विठाला विठाला. म्हणून सेवेच्या बळाचं ते सामर्थ्य, तीर्थ पर्वकाळ हे सर्व सेवेच्या बळाचं सामर्थ्य. आणि एकदा शिव जीवनामध्ये सेवा घडली रे घडली, भीती कशाचीच राहत नाही, सर्व भीती समून संपून जात असते, त्याला भीतीच नाही जीवनामध्ये. पण त्यांची भीती तर नाहीच नाही, पण जगाची भीती घालवतात. दैवी संपत्तीचे सव्वीस गुण सोळाव्या अध्यायात भगवान अर्जुनाला सांगतात, ते दैवी संपत्तीचे सव्वीस गुण घेऊन महात्मा खाली अवतीर्ण होत असतो. हे ताकद आहे महात्म्यांच्या जीवनामध्ये. कारण अभयम सत्व संशुद्धिर ज्ञानयोग व्यवस्थिते दानम दमस्य यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम अहिंसा सत्यम क्रोधस्त्याग शांतिरपैशुनम दया भूतेष्वलोलुपत्वं मार्दवम हृचापदम तेजक्षमा धृतिश्वचे मद्रोहो नातिमानिता भवंती संपदम दैवीमभिजातस्य भारताः. हे दैवी संपत्तीचे सव्वीस गुण महात्मा घेऊन येत असतो. आणि तो महात्मा आला रे आला, तो झुंजारही आहे कोणता, स्वतःच दुःख दैन्य दारिद्र्य घालतो, जगाचं घालतो. कशामुळं? भक्तीच्या बळावर. विठाला आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा,
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा,
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा,
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा.
ए घडली सेवा समर्थाची समर्थाची समर्थाची, घडली सेवा समर्थाची समर्थाची समर्थाची, आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा.
आता भय नाही ऐसे वाटे जीवा, आता भय नाही ऐसे वाटे जीवा.
हे महाराज सांगता, आता भय नाही ऐसे वाटे जीवा, घडलिया सेवा समर्थाची. समर्थ उदार भगवंताची सेवा घडली, जीवनातली भीती संपली. बस, म्हणून देवाची सेवा घडली संतांच्या जीवनात आणि जगाची भीती घालवली. का तर संत देव सुद्धा ते ऋणवैपण देखोनी, संतांचे ऋण देवाच्या अंग मस्तकावर आहे. ते ऋणवैपण देखोनी अंगी आपुल्याची उतीर्णत्वा लागे, भक्ताची आतनु त्यागे परिचारे करी. ज्ञानोबाराय सांगतात. म्हणून संतांचे ऋण देवावर आहे, संतांचे ऋण समाजावर आहेत. का तर समाजाच्या हितासाठी संतांचं जीवन आहे. पायी ज्ञानोबाराय सांगतात, पायी काटा नेहेटे तव व्यथा जीवे उमटे, तैसा पोळी संकटे पुढीलाचे. पायात काटा मोडला की त्याची व्यथा जीवाला होते. जीवे उम व्यथा उमटे तैसा पोळी संकटे पुढीलाचे. पुढे सांगतात का पावो शीतळता लाहे ते डोळ्याचे लागे होय, तैसा परसुखे जाय सुखावंतो. किंभोना त्रशिता लागे पाणी आरायले से जगे, तैसे दुःखिताचे शिरभागे जिने जयाचे. ज्ञानोबाराय सांगतात. आणि म्हणून हे जगाच्या कल्याणासाठी संतांचं हे जीवन आहे. आणि म्हणूनच तुकोबाराय सांगतात की त्यांचं जीवन असं असल्यामुळं जागृती, स्वप्न, सुसुप्ती, उन्मनी सर्व अवस्थेमध्ये काय चाललंय अभंगाच्या दुसऱ्या
गोविंद गोविंद गोविंद
महाराज सांग, गोविंदासने गोविंद शयने गोविंद त्या मनी वैसलासे. गोविंदासनात, ध्यानात, मनात, जागृती, स्वप्नावस्थेत गोविंद. सीतामाई झोपल्या होत्या. सीतामाई एके दिवशी बसलेले आहेत आणि भगवती सीतामाईला राजा रावणाने अशोक वनात नेऊन ठेवलेलं आहे. आणि अशोक वनात ठेवलं असताना सीतामाई एका झाडाकडे पाहताना रडतात. आणि झाडाकडे पाहून रडत असताना सीतामाईची एक मैत्रीण होती राक्षसीन. राक्षस कुळात जन्माला आली पण इतकी श्रेष्ठ. मग सीतामाईची मैत्रीण आहे. सीतामाई मग सीतामाईला म्हणते, ए सीते, रडायला काय झाले तुला? तुला रामावर विश्वास नाही का? उद्या राम येईल, रावणाला मारील, तुला सोडवील, विश्वास नाही का? सीतामाई म्हणली, विश्वास आहे म्हणली, पण त्या झाडाकडे बघून रडू लागले म्हणले. आणि काय झालंय? त्या वडात एक मोठं झाड आहे आणि त्या झाडावर एका भिंगुरटीचं घर आहे आणि त्या भुंग्यानं एका आळीला नेऊन त्या आपल्या घरात ठेवलंय. भुंगा लांबून येतो, त्या आळीला चावा काढतो, असं चावतो.
आणि असं झालं की चावण्या चावण्यामध्ये त्या आळीला भुंग्याचं इतकं भेव बसलं, त्या भुंग्याचीच आळी झाली, आळीचाच भुंगा झाला आणि उडून निघून गेला. का बर?
तुका म्हणे तुका म्हणे आळी आळी होय भिंगोळी सगळी.
तुका म्हणे आळी, हा होय भिंगुरटे होय.
तुका म्हणे आरे, तुका म्हणे आरे, तुका म्हणे आरे, तुका म्हणे आरे. तुका म्हणे आरे, तुका म्हणे आरे, तुका म्हणे आरे, तुका म्हणे आरे.
महाराज सांगतात तुका म्हणे आळी होय भिंगुरटे सगळे. आळीच भर भिंगू झाली, भिंगुरटी झाल्या का? भीतीपोटी. त्या भुंग्यानं चावा काढावा चावा काढावा त्याचा भुंगा तयार झाला. मग सीतामाईला विचारलं, ती भिंगुरटी का होईना आणि हुट का होईना, तुला रडायचं काय कारण आहे? त्या त्रिजटीने विचारलं. सीतामाई म्हणली, तिला जसं ध्यासापोटी आळीचाच भुंगा झाला तसं माझं रात्र आणि दिवस मला परमात्म्याचा रामाचा ध्यास आहे. जागृती स्वप्न सुसुप्ती, सारखं जेवण नाही आहे ना, झोप नाही, वस्त्र बदलला नाही, जागा बदलली नाही, सारखं रामाचं स्मरण चाललेलं आहे. आणि मला असं वाटतं की मी सारखा रामाचा ध्यास करण्यामुळे मी राम झाले. तर त्रिजटा म्हणली, तू राम झाल्यास मग भीती कशाची आहे? होणार राम, राम व्हायला कुणाला मिळतंय? सीतामाय म्हणली, राम व्हायचं काही नवल नाही, म्हणली मी राम होईल वाटतंय म्हणून तर रडू लागले म्हणली. मग कशाची भीती आहे? मला ह्याची भीती आहे, इथं त्या राजा समुद्रावर प्रभू रामचंद्र पाषाण तारतील, रावणाला मारतील, वानर घेऊन येतील, एवढा अट्टाहास करतील, कुणासाठी? सीतेसाठी. आणि इथं असल्या आल्यास रामाला सीता दिसलेली बरी का राम दिसलेला बरा?
सीता.
सीता. म्हणून त्या रामासाठी मला भीती वाटलेली, जणू राम झाले तर.
कोण म्हणतंय? सीतामाय. काय प्रश्न आहे हो? मी राम होईल असा ध्यास लागलाय रामाचा. आणि मग सीतामाईला ती त्रिजटा हुशार, इतकी हुशार, संगतच चांगली. मग कुठे बी राहू द्या, देवाने एकदा संगत चांगली घालून झालं का डोंगरावर नेऊन ठेवू द्या, सुख लागते. पण संगत चांगली नसल्यास काय उपयोग नाही, असं आहे. आणि मग सीतामाई म्हणली अरे मी राम होईल म्हणून मला भीती आहे. त्रिजटा म्हणले वेडे होणार राम, तुला राम होईल वाटते का नाही? जागृती स्वप्न सुसुप्ती अवस्थेमध्ये सारखं रामाचं स्मरण करण्यामुळे तुला राम होईल वाटतंय इकडं, आणि रामाला राम भेटल्यास दुःख होईल वाटते, असं होत नाही. इकडं तू ध्यास रामाचा करण्यामुळे राम होशील, आहे का नाही? छापता का की आसपरी टाकीचा काय तुमचा नामचा अर्धा तासाचा खेळ आहे आता, तुमचा नामचा किती वेळाचा किती झाला काय आहे का नाही? आणि म्हणून इकडं तुम इकडं तुम्ही सीतेचा राम होईल. मी एवढा आम्ही चार कोसा चार तास चालाव आम्ही तिकडून इकडं, भांडणासाठी नाही, तुमच्या महाराजाच्या सेवेसाठी, आमच्या गुरुजीच्या सेवेसाठी. विठाला विठाला. हे पोषक वाद्य असलं पाहिजे, पोषक, शोषक नाही. आणि म्हणून आपल्या मनासारखा सुंदर स्वर, हळूच असा स्वर निघाला पाहिजे, ते पोषक असला पाहिजे. आणि जर आपल्याला खेळ होत असेल तर मग त्याच्यात आनंद काय मिळणार आहे आपल्याला? म्हणून म्हणून त्याचा आवाज आपल्या सगळ्यापेक्षा भनन जर करत असेल तर ते आपल्याला स्वर ऐकू येत नाही. हे द्वेषापोटी आम्ही कीर्तन द्वेषापोटी करणारी माणसं नाही, प्रेमापोटी. विठाला विठाला. आणि स्वर हे ईश्वर आहे. स्वर एकदा गेला काही बी गोड लागत नाही पुन्हा. आणि म्हणून बारीक तुटलं कोण पण असेल, तुमची आमची ओळख नाही काय नाही, कोण पण असलं तुटलं की त्याला स्वर देत जावं असा हेंगा. मग आपणच स्वरात नसलेलं स्वरात येते. आणि मग स्वरातलं एकदा गेलं, प्राण गेला, काय पुन्हा उपयोग आहे? विठाला विठाला. आणि असं आहे की आपण ईश्वरासाठी सेवा करत असल्यामुळं रंगली तरी त्याचीच आणि नाही रंगली तरी आता तुझी लाज तुझा देवा आहे ना, असं म्हणून सेवा करायची असते. तुकोबारायाने देवाला म्हणले अनेक काही नाही मागणे, सुख संपत्ती राजा ताडधनी, साकडे तुझ न पडे जनी तुझे भक्ती वेन माई बापा, जोडून या कर पायी ठेवे तो माता, तुका विनवे पंढरीनाथा, रंगे ओढवावी रंग कथा पूर्वी मनोरथा माई बापा. आपणच येते स्वरात सारखं थाप जर पडत राहिली आणि सुंदर स्वर जर मिळत राहिला तर गेलेलं स्वरात येते, आणि जर ती पडत नसेल तर आलेलं निघून जाते. विठाला विठाला.
आणि म्हणून असं जीवन आहे. मग सीतामाई म्हणले अरे होणार, त्रिजटा म्हणजे होणार राम, राम व्हायला काय लागतंय? हो राम, तुला रामाचा ध्यास लागलाय आणि राम होईल आणि ती राम रामाला मिळाल्या सुख व्हायचं नाही असं वाटतंय तुला. इकडं जसं तू ध्यास रामाचा करू लागलीस तसं तिकडं राम सुद्धा सीते तुझाच ध्यास करायले. तू तर बसून रामाचा ध्यास करू लागलीस, तिकडं तर असं चाललंय त्या रामाला दगड कळणार, पाषाण कळणार, दोरीची कुपाटी कळणार, कुणाला बी म्हणाले सीता म्हणून गळपाटून धराले. आणि काय होईल, इकडं सीतेचा राम होईल, तिकडे रामाची सीता होईल. आणि काय होणार आहे, फक्त ट्रान्सफर होणार आहे इकडल्या तिकडं, एवढंच होणार ना, होणार राम. म्हणून देवाची सेवा करत असताना एक लक्षात ठेवा, देवाची सेवा करत असताना इतकी जीव वाढून सेवा केली पाहिजे की ते कायेनं असली पाहिजे, ती वाचेनं असली पाहिजे, मनाने असली पाहिजे, बस, आणि देवासाठीच असली पाहिजे, तर ते सेवा आहे. आता कशाची सेवा आहे? म्हणून तीन सेवा, सेवा करत असताना भगवंताची त्रिविध शरणांगते सांगितलेली आहे. देवद्विज गुरु प्राज्ञे पूजनम स्वच्छ मार्जवम ब्रह्मचार्य महिंसाच शारीरम तपोचते. एक सेवा आहे ही देवाची, देवाची सेवा, गुरुची सेवा, ज्ञानी पुरुषाची सेवा, ब्राह्मणाची सेवा, प्राज्ञ पुरुषाची सेवा आणि ब्रह्मचर्याचं पालन हे शारीरिक तप सांगितलेलं आहे. विठाला विठाला.